तर सोलापूरचे भाजपचे लोकसभा उमेदवार जय सिद्धेश्वर यांची वादग्रस्त क्लिप व्हायरल झाली होती. तसंच आता आणखीन एक वाद त्यांच्या नावापुढे जोडला जातोय. अपुनी भगवान आहे असं त्यांनी म्हटलं होतं, अर्थातच मी बोलणारा देव आहे असं त्यांना म्हणायचं होतं. आणि नेमकं ते असं का म्हणाले हे मला त्यांच्याकडून जाणून घ्यायचंय. महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या प्रेक्षकांना देखील प्रश्न असतीलच, तेच प्रश्न जे आहेत ते आज मी त्यांना विचारणार आहे. चौदा ते अठरा तारखेपर्यंत सुट्टीचे दिवस आहेत, कुठेही जाऊ नका, देवदर्शनालाही जाऊ नका, तिथे देव भेटणार नाही आणि भेटला तर म्हणेल की आलास तर परत जा, कारण बोलणारा देव मीच आहे असं त्यांनी म्हटलं होतं. आणि असे एक ना अनेक प्रश्न यावेळेस मला त्यांना विचारायचे आहेत. सर, यावेळेस आपण बघतोय की स्वतः डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी जे आहेत ते माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत आणि मी त्यांच्याकडेच जातो. डॉक्टर डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी, तुमचं स्वागत. आणि आज खरं तर प्रत्येकाला एका उत्तराची अपेक्षा आहे की तुम्ही काल म्हणाला होतात की मीच बोलणारा देव आहे, तर नेमकं तुम्हाला काय म्हणायचं होतं? कारण निवडणुकीमध्ये मतदान करा असं आवाहन तर निवडणूक आयोग करतं, परंतु तुम्ही म्हणालात की मीच बोलणारा देव आहे.
जी सर, मैं पहले आपको और इस चैनल के सभी दर्शकों को और जितने भी सभी देव को मैं उनके मनोमंदिर में वास किया उस परमात्मा को मैं पहले नमन करता हूँ, नमस्कार करता हूँ। परसों जो आप अभी प्रश्न पूछा कि मैं भी भगवान, मैं उस समय यह बोलना चाहता था कि मैं देव हूँ या मैं भगवान हूँ, इसका मतलब था कि आप भी देव हो, आप सभी भगवान हो। मैं आप सभी लोगों को भगवान के रूप में देखता हूँ। जितने भी इस विश्व में जितने भी नर हैं या नारी हैं, वो सभी मेरे लिए भगवान के स्वरूप ही हैं और उस स्वरूप को आप अपने इसमें आप देखना चाहते हैं तो देखना ही चाहिए। भगवान सब जगह पर है, ऐसा नहीं कि कोई इस तरह की जगह ही नहीं है। तेन तृणमपि न चलती, उसके बिना तो पुरुष के ऊपर का पत्ता भी नहीं हिलता है। तो भगवान सब जगह पर है, भगवान के दरबार में जाना ही चाहिए। बशर्ते अपने में जो भगवान है उसको भी देखना चाहिए, उस भगवान का जो आवाज है उसको सुनना चाहिए। मैं भगवान हूं, इसका मतलब जितने भी यहाँ पर हैं लोग वह सभी मेरे लिए भगवान के स्वरूप में ही है, वह भगवान के रूप में ही सबको परस्पर देवो भव, सभी जितने भी हैं वो देव हैं। ये मेरा कहने का आशय है।
खूप धन्यवाद जयसिद्धेश्वर स्वामी, तुम्ही आमच्याशी बोललात आणि या प्रश्नाचं उत्तर दिलं, कारण या प्रश्नाचं उत्तर खरं तर महाराष्ट्राला देखील हवं होतं आणि म्हणूनच आज आम्ही तुमच्याकडून हे प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.